नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण जे जे लोक या चॅनलवरती आलेले आहेत, त्याचबरोबर या व्हिडिओवरती आलेले आहेत, त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि जास्तीचा वेळ न लावता या आजच्या या व्हिडिओला किंवा आजच्या या विषयाला मी सुरुवात करतोय. अर्थात तुम्ही विषय वाचलेला आहे. विषयाचं नाव होतं ज्ञानराधा पतसंस्थेत पैसा नेमका कुणाचा, हा विषय आहे आणि या विषयाला धरून मी हे सगळे डिटेल्स आपल्याकडे देणार आहे. पैसा कोणाचा आहे, अर्थात जे जे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांचे दोन तीन प्रकार आहेत आणि ते कुठले कुठले प्रकार आहेत, कोणाकोणाचे पै नेमके पैसे यामध्ये गुंतलेले आहेत, अशाच पद्धतीची सगळं डिटेल्स माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देणार आहे. यातला सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे किंवा पहिला जो प्रकार आहे तो गर गोरगरीब लोकांचा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जो पैसा आहे दोन तीन प्रकारच्या लोकांचा आहे, त्यातील पहिला प्रकार हा गोरगरीब लोकांचा आहे. आता जे गोरगरीब लोक आहेत, जे कष्टकरी आहेत, जे शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत किंवा इतरही मजुरी करणारे आहेत, ज्यांच्याकडे उत्पन्नाचे फार मोठे सोर्सेस नाही, अशा छोट्या छोट्या लोकांचा पैसा त्याच्यामध्ये गुंतलेला आहे. हा पैसा किती आहे तर तो पैसा फार फार तर पाच हजार, दहा हजार, वीस हजार आणि थोडंसं शिल्लक ठेवण्याचा जर प्रयत्न झाला असेल अशा गोर गोरगरिबांकडून तर चाळीस हजार, पन्नास हजार, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये अशा पद्धतीचा पैसा उपलब्ध होईल, अडचणीच्या वेळेस तो मदतीला येईल, म्हणून या लोकांनी असे पद्ध पैसे ठेवलेले आहेत. मग एखाद्याचा आजारपण असेल, कोणाचं तरी घरामध्ये लग्न होणार आहे म्हणून त्या लग्नाचे पैसे गोळा करून त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. त्याचबरोबर कोणाचे तरी काही मुलं शिकत आहेत आणि शिकण्यासाठी पैसा लागेल, मग थोडा थोडा करून आपण ठेवूया आणि शिक्षणासाठी तो उपलब्ध होईल म्हणून त्या ठिकाणी पैसा ठेवलेला आहे. किंवा कोणाची थोडीफार काहीतरी खरेदी आहे आणि आपल्याजवळ जर पैसे ठेवले तर ते खर्चून जातील म्हणून ते पैसे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर जी लोक नॅशनलाइज बँकेमध्ये जाण्यासाठी कचरतात आणि त्या ठिकाणी त्यांना जी चुकीची वागणूक मिळते त्यामुळे त्या पत सॉरी बँकांना थोडंसं डावलून किंवा तिकडे नकार दर्शवून या लोकांनी त्यांची थोड्या थोड्या रकमा या अशा प्रकारच्या पतसंस्थेमध्ये ठेवलेल्या आहेत आणि ज्यांच्या रकमा खऱ्या अर्थाने दहा वीस हजारांपासून सुरू होतात त्या तीस चाळीस हजारांपर्यंत आहेत. फार फार तर अशा काही लोकांच्या एक लाखांपर्यंतच ठेवी आहेत, यापेक्षा मोठ्या ठेवी त्यांच्याकडे नाही. आणि हा जो आकडा आहे हा फार मोठा आहे आणि अशा ठेवीदारांचा आकडा हा खूप मोठा आहे. ते गोरगरीब लोकांचे पैसे आहेत आणि ते खूप तळतळाचे आहेत, तळमळीनं ते जमवलेले आहेत, खूप कष्टाचे आहेत, खूप मेहनतीचे आहेत, घामाचे आहेत आणि त्यांच्या त्यांचं फक्त एक ठेवीदार फक्त परेशान नसून त्यांचं संपूर्ण कुटुंब याच्यामध्ये फार परेशान झालेलं आहे. हा झाला एक प्रकार. दुसरा एक प्रकार आहे आणि दुसऱ्या प्रकारामध्ये खरं म्हणजे हा प्रकारही फार मोठ्या प्रमाणात आहे की जे कर्मचारी आहेत आणि ते निवृत्त झालेले आहेत किंवा काही समजा निवृत्त न होताही ज्यांच्याकडे थोडाफार पैसा अशा पद्धतीच्या सर्व्हिसमधून उपलब्ध झालेला आहे, अशा लोकांनी ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये पैसे ठेवलेले आहेत. खरं म्हणजे जर समजा नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवले तर व्याजदर फार कमी आहे, पाच सहा टक्के याच्या पलीकडं तो व्याजदर नाही. महागाई फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आपला जो पैसा आहे तो डेड होऊ नये, त्याचं मूल्य कमी होऊ नये या काळजीपोटी म्हणजे जे समजा पाच दहा लाख आहेत आणि ते जर एखाद्या कुठल्या तरी नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवले आणि त्याच्यावरती फार जास्त किंवा व्याजच भेटलं नाही, फक्त ते ठेवून दिले, तर पाच दहा वर्षानंतर त्याचं जे मूल्य आहे त्या पैशांचं ते फार कमी होईल, हळूहळू कमी होईल आणि त्याची किंमत कमी होईल. की या काळजीपोटी आपले पैसे थोडे का होईना वाढावेत किंवा महागाईच्या दराप्रमाणे वाढावेत या काळजीपोटी या लोकांनी हे पैसे अशा प्रकारच्या पतसंस्थेमध्ये एफ डी करून किंवा इतर आणि काही मार्गांनी ठेवलेले आहेत. हे पैसे किती आहेत तर हे सरासरी पाच लाख, दहा लाख, अक्षरशः काही काहींचे वीस लाख. आता सध्याच्या काळानुसार जे सरकारी कर्मचारी आहेत जे ते जेव्हा निवृत्त होतात तेव्हा त्यांच्याकडे जमा होणारी रक्कम ही तीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख अशा पद्धतीची येते. आणि मग ही लोक ही जी रक्कम फक्त एखाद्या बचत खात्यामध्ये किंवा चालू खात्यामध्ये ठेवण्यापेक्षा ती उचलली आणि कुठल्या तरी पतसंस्थेमध्ये ठेवली जेणेकरून आपला काही फायदा होईल आणि त्याचं जे मूल्य आहे ते वाढत राहील, व्याज थोडंसं जास्त मिळेल, अशा लालसेपोटी किंवा अशा काही त्यांच्या नियोजनासाठी त्यांनी हे पैसे या अशा प्रकारच्या पतसंस्थांमध्ये ठेवलेले आहेत. आणि मी त्यांचे जे रकमा आहेत त्या थोड्याशा मोठ्या आहेत, दहा लाख, वीस लाख, तीस लाख अशा पद्धतीच्या रकमा त्यांच्या आहेत. त्यांचा पैसाही हा फार इमानदारीचा आहे. आयुष्यभर त्यांनी इमानाने नोकरी केलेली आहे आणि नोकरी केल्यानंतर त्या नोकरीचा जो शिल्लक ठेवलेला पैसा पूर्ण आयुष्याचा हा अशा पद्धतीने ठेवलेला होता, जो आत्ता गुंतून पडलेला आहे. ती लोकंसुद्धा काळजीत आहेत. खरं म्हणजे अशा लोकांची निवृत्त झाल्यानंतर वय झालेलं असतं, त्यांचा दवाखान्याचा प्रॉब्लेम हा खूप मोठा असतो, त्यांची मुलं कुठंतरी सेटल व्हायची असतात आणि सेटल होण्यासाठी हा पैसा त्यांनी जपून ठेवलेला असतो, तो आत्ता त्यांचाही त्यांनाही मदतीला येताना दिसत नाही. त्याचबरोबर काही लोकांच्या मुलींची लग्न राहिलेली आहेत आणि त्या मुलींच्या लग्नासाठी म्हणून हा पैसा ठेवलेला आहे, तोही त्यांना आत्ता उपलब्ध होताना दिसत नाही. त्याचबरोबर काही लोकांना घरं घ्यायची होती किंवा मुलांना घरं घेऊन द्यायची होती किंवा कुठेतरी शेती घ्यायची होती किंवा इतर कुठेतरी काहीतरी एखादा उपक्रम सुरू करायचा होता, त्यासाठी हा मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी जपून ठेवलेला होता. अर्थात तो त्यांच्या शंभर टक्के इमानदारीचा, कष्टाचा, मेहनतीचाच पैसा आहे, परंतु तो पैसाही आता उपलब्ध होताना दिसत नाही. तीही लोक फार अडचणीत आहेत, समस्येत आहेत. हा झाला दुसरा प्रकार. आणि अजून एक तिसरा प्रकार आहे ज्यांच्या रकमा फार मोठ्या प्रमाणात आहेत, म्हणजे किती तर त्या डायरेक्ट एक एक कोटीच्या घरात आहेत. आता ही लोक कुठली आहेत?
खरं म्हणजे ही लोक काही व्यावसायिक मंडळी आहेत ज्यांची काही मोठी मोठी दुकानं आहेत किंवा इतर काही उद्योग आहेत, काही व्यवसाय आहेत आणि ज्यांच्याकडे फार मोठ्या रकमा आहेत, ज्या रकमांची त्यांना सतत आवश्यकता असते, रोज आवश्यकता असते, अशा पद्धतीचे लोक दोन दोन तीन तीन दिवसाला फार मोठ्या रकमा टाकतात, गरज पडल्यानंतर त्या काढून घेतात, जे नॅशनलाइज बँकांमध्ये सहजपणे शक्य होत नाही. तुम्ही अगदी पन्नास हजार रुपये जरी काढायला गेलात तरी मग पॅन कार्ड कुठे आहे किंवा तुम्हाला हे नेमके कशासाठी हवे आहेत, मॅनेजरला भेटा, परवानगी घ्या, अशा पद्धतीनं ते बोललं जातं. किंवा चेक आणा, चेकवरतीच मिळतील तुम्हाला, अशा पद्धतीनं विड्रॉल स्लिपवरती मिळणार नाहीत, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलं जातं. मग नॅशनलाइज बँकेमध्ये असे मोठे व्यवहार तर सहजपणे होत नाहीत, त्यामुळे मग काहीतरी एखाद्या पतसंस्थेमध्ये टाकूया, त्यामुळे अशा मोठ्या रकमा या पतसंस्थांमध्ये टाकलेल्या आहेत. आणि हे हे काही नवीन नाही, हे उघड झालेलं आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. <clears throat> म्हणजे हे काही मी मनचं सांगत नाही. अशा प्रकारचे अनेक ठेवीदार आहेत आणि सर्वांमध्ये ही चर्चा आहे की खूप मोठे मोठे ठेवीदार याच्यामध्ये गुंतलेले आहेत. खरं म्हणजे त्यात अजूनही महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे जे ठेवीदार आहेत यातील काही व्यावसायिक आहेत किंवा इतर काही त्यांचे व्यवसाय असतील, ज्यामध्ये अशा पद्धतीच्या खूप मोठ्या रकमा जर पत नॅशनलाइज बँकांमध्ये जर टाकायच्या झाल्या तर त्यांना इन्कम टॅक्सेस भरावे लागतील आणि इन्कम टॅक्सचे प्रपत्र भरून हे पैसे नंतर तुम्ही साठवू शकता. परंतु काही लोकांनी टॅक्स चुकून सुद्धा अशा रकमा जमा केलेल्या आहेत. ही गोष्ट लपून राहिलेली नाही, ही ओपन झालेली आहे. आणि ही लोक आत्ता सगळ्यात जास्त काळजीत आहेत की आता जर आर टी जी एस होऊन जर नॅशनलाइज बँकेमध्ये जर आपले पैसे गेले तर मग त्याला टॅक्स तर भरावा लागणार नाही ना, अशा पद्धतीची काळजी त्यांच्यामध्ये आहे. त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. आपला मुद्दा फक्त हा आहे की असे काही ठेवीदार आहेत का, तर हो, अशाही पद्धतीचे फार मोठे ठेवीदार आहेत ज्यांच्या रकमा ह्या फार मोठ्या आहेत, साठ सत्तर लाख किंवा एक एक कोटी आणि त्यापेक्षाही पुढे रकमा असलेलेही काही लोक आहेत. अशा पद्धतीचे सगळे लोक आता गुंतून पडलेले आहेत, त्यांच्या रकमा या ठिकाणी गुंतून पडलेल्या आहेत आणि ते सगळेजण खरं म्हणजे वाट पाहत आहेत की आपल्या रकमा किंवा आपल्या ठेवी कधी मिळत आहेत. अशा पद्धतीची एक माहिती लोकांशी चर्चा करून उपलब्ध करण्याचा मी प्रयत्न केला. हा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्स मी देण्याचा प्रयत्न करीन, त्या सर्व अपडेट्स स्वतः मिळवा. परंतु अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल आणि जास्तीत जास्त डिटेल्स पद्धतीने, योग्य पद्धतीने, योग्य शब्दात, योग्य भाषेत मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आपल्यापर्यंत पोहोचलेला आहेच. तेव्हाच माझ्या प्र बऱ्याच व्हिडिओला दहा दहा वीस वीस हजार व्ह्यूज आलेले आहेत, लोक पाहत आहेत आणि अनेक लोकांनी त्याला लाईक करून ठेवलेलं आहे. ते लाईकसुद्धा आपण पाहू शकता. त्यामुळे विनंती आहे की कृपया आपण जे जी लोक हा व्हिडिओ पाहत आहेत त्या सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.